या ठिकाणी कॅमेरा.
मला असं वाटतं की आजचा दिवस हा आमच्या ठाणेकरांसाठी, मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला सांगतो की मागची 20 वर्ष आम्ही मुंबईला जाताना आणि ठाण्यात परत येताना टोल भरतोय. रोज लोकांची भांडणं होतात, ज्या टोल नाक्यामुळे लांब लांब लाईनी लागायच्या, आज त्या सगळ्यातनं ठाणेकरांची मुक्ती झालेली आहे. हा आजचा निर्णय आणि आजचा दिवस हा सन्माननीय राजसाहेबांमुळे महाराष्ट्राला पाहायला मिळाला, कारण सन्माननीय राजसाहेब सातत्याने या विषयामध्ये पाठपुरावा करत होते. आमच्या अनेक महाराष्ट्र सैनिकांनी आंदोलनं केली, अनेकांना लाठीचार्ज झाला, गुन्हे दाखल झाले. आजही आमचे अनेक महाराष्ट्र सैनिक हे पोलीस स्टेशनला, कोर्टामध्ये फेऱ्या मारतायत. सन्माननीय राजसाहेब या टोल नाक्यावर चार चार वेळा उभे राहिले आणि 15-15 मिनिटं गाड्या सन्माननीय राजसाहेबांनी सोडल्या होत्या. सो आजचा दिवस हा ठाणेकरांसाठी अतिशय मोठा आहे, आमच्या महाराष्ट्र सैनिकांसाठी मोठा आहे आणि आनंदाचा दिवस आहे.
भेंडेची कातडी असं टोल नाक्याला तुम्ही म्हणत होते, कुठेतरी टोल माफ करत नव्हते, 5 रुपये आगाऊ टोल वाढवले, त्यामुळे रस्ते आणि टोल कसं बघतो याकडे?
हां, मला असं वाटतं की मी स्वतः एक वर्षापूर्वी इथे उपोषणाला बसलो होतो. त्याच्यानंतर सन्माननीय राजसाहेब मुख्यमंत्र्यांना भेटले होते, स्वतः दादा भुसे सन्मान साहेबांच्या घरी आले होते, तिथे प्रेस कॉन्फरन्स झाली होती आणि त्याच वेळेला थोडासा अंदाज मला आला होता की सन्माननीय राजसाहेबांचं काहीतरी सीएम बरोबर बोलणं झालेलं आहे आणि याच्या बाबतीत लवकरच निर्णय येईल. तो निर्णय आज आला. मी संपूर्ण मंत्रिमंडळाचे, मुख्यमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही आमच्या ठाणेकरांना या जाचातनं मोकळं केलेलं आहे.
नक्कीच कुठेतरी आज नाही निवडणुकीच्या अगोदर अशा प्रकारचा निर्णय देणं कुठेतरी या ठिकाणी
बरंच आनंद आहे. बघा, आम्ही याला निवडणूक म्हणून पाहत नाही, आम्ही याला 20 वर्षाचा जो जाच होता तो संपला या दृष्टीने पाहतो. मला वाटतं की यात कुठलंही राजकारण आणू नका, फक्त अपेक्षा आहे निवडणूक झाल्यावर बंद करू नका, नाही तर पुन्हा महाराष्ट्र सैनिकांना रस्त्यावर उतरावं लागेल.
निवडणुकीत
खात्री आहे की असा कुठल्याही प्रकारचा निर्णय येणारी सरकार घेणार नाही.
सरकारने मोठे निर्णय घेतले निवडणुकीच्या आधी, त्याचबरोबर हा देखील निर्णय घेतलाय. मनसेने अनेक आंदोलनं केली आणि आंदोलन यश आलेलं मनसेला मिळतं कसं वाटतं?
मनसेच्या सर्वच आंदोलनाला यश आलं. याच्या आधी देखील जे 67 टोल नाके बंद झाले होते ते फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांमुळेच बंद झाले होते. तुम्हाला आठवत असेल सगळ्यांना की महाराष्ट्र सैनिकांनी अनेक लाठी काठी खाल्ल्या, जेलला गेले आणि या सगळ्यांचा आज आनंदाचा दिवस आहे. माझ्यावर स्वतः टोल नाक्याच्या 12 गुन्हे दाखल आहेत आणि मला आज अभिमान वाटतो की मी 12 गुन्हे घेतले म्हणून आज आमच्या सगळ्या लोकांना यापुढे मोफत जाता येणार आहे.
टोल मुक्त झाले,
अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने टोलमुक्ती झाली त्याप्रमाणे गुन्हेही मुक्त व्हावे, पण हरकत नाही. आमच्यामुळे जर महाराष्ट्रातली मुंबईची जनता जर एका जातातनं मुक्त होणार असेल तर असे गुन्हे आम्ही नेहमी घ्यायला तयार आहोत.
रस्ते अजूनही खड्डेमध्ये दिसतात, काही ठिकाणी पाऊस आला की
मला असं वाटतं की आजचा दिवस हा टोलमुक्तीचा आहे आणि टोलमुक्ती म्हणून आम्हाला साजरा करू द्या, आनंदाचा दिवस आहे.
हिंदी में जानना चाहोगे, टोल मुक्ति हो गया, मनसे ने हर एक बार आंदोलन किया, यहाँ पे लगातार मात्र अभी यहाँ पे सरकार ने ये निर्णय लिया है, किस तरह से?
मुझे लगता है कि आज का बहुत बड़ा दिन है.
समोर समोर.
हमारे महाराष्ट्र सैनिकों ने बहुत सालों से इसके ऊपर आंदोलन किया था. हमारे बहुत सारे लोगों के ऊपर केसेस बने हुए हैं. हमारे बहुत सारे लोगों ने मार खाया है टोल नाके के ऊपर. आज भी हमारे बहुत सारे लोग टोल नाका के केस के लिए कोर्ट के फेरे मार रहे हैं. तो मुझे लगता है कि आज का दिन हमारे लिए बहुत बड़ी बात है. सम्माननीय राज साहब ने ये आंदोलन 10 साल पहले, 12 साल पहले जो स्टार्ट किया था, आज उसका फल हम लोगों को मिला है, पूरे महाराष्ट्र की जनता को मिला है. हम बहुत खुश हैं. आज का दिन हमारे लिए दिवाली जैसा है.
टोल माफ हुआ है.